आता मी आलेले आहे शाळेतून, म्हणजे शाळेत गेले होते मी, स्कूलमध्ये गेले होते मुलीला सोडायला. तर म्हटलं चला आता उद्या दसरा पण आहे, तर फुलं आणायची होती, फुलं पण आणली आणि काही म्हणजे तोरण बनवायला काय काय वस्तू पाहिजे होतं ते पण घेऊन आले. तर एवढं महाग आहे ना बाबा, एवढं बघूनच आणि भाजी पण आणायची होती मला, त्याच्यामुळे म्हटलं चला भाजी पण घेऊन येऊ आणि फुलं वगैरे पण आणता येईल, कारण का उद्या आहे दसरा म्हणून फुलं वगैरे आणायला गेले. तर भाज्यासुद्धा आता ह्या पावसामुळे एवढ्या महाग झाल्या ना, तर खरंच शेतकऱ्यांचं एवढं नुकसान, आपल्याला घ्यायला एवढा महाग वाटतात, तर विचार करा त्या शेतकऱ्याला तर काहीच भेटत नाही. आणि आपण दहा वेळा विचार करतो घेऊ का नको, पण तो शेतकऱ्याला तर आपण जेव्हा आपल्याला जेव्हा त्या भावाने देतात त्याच्या अर्धासुद्धा भाव शेतकऱ्याला भेटत नाही. तर तुम्हाला मी दाखवते मी काय काय आणलं आणि कसं कसं आणलेलं आहे. हा जो वाटाणा आहे ना, हा चाळीस रुपये पाव वाटाणा आहे, ऐंशी रुपये सॉरी चाळीस रुपये पाव वाटाणा आहे. तर मी फक्त हा वाटाणा बघा वीस रुपयाचाच वाटाणा आणला आहे, पण वाटाणा बघा कितीचा आला आहे, बघा एवढीसा वाटाणा आला आहे हा वीस रुपयाचा, चाळीस रुपये पाव आहे, विचार करा म्हणजे एकशे साठ रुपये किलो वाटाणा आहे, विचार करा. आणि शेतकऱ्याला त्या भावाने सुद्धा कधी भेटत नाही, पन्नास आणि साठ रुपयाच्या किलोनी भावाने शेतकऱ्याकडून घेतला जातो. विचार करा किती लोक शेतकऱ्याला कमी भाव देतात, मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, त्याची मजुरी असते, त्याच्या पाठीमागचे जे काही कष्ट असतात ते सुद्धा त्याला भेटत नाही, आणि जे हे असतं त्याची मजुरी वगैरे ते सुद्धा त्याला भेटत नाही. तर हे झाला वाटाणा. तर तो पाहू पाहू शकता काय काय घेऊन आलं, भाजी दाखवते मी तुम्हाला. तर ही आहे साधी मिरची आहे, ही मिरची वीस रुपये पाव आहे, ही पहिल्यांदा पन्नास रुपये होते, आता कमी झाली, वीस रुपये पाव आहे. त्याच्यानंतर बघा कोथिंबीरची जुडी आहे, आता पन्नास रुपये जुडी. तर माझ्याकडे कोथिंबीर होती आणि जास्त कोथिंबीर आता भिजलेली, त्याच्यामुळे मी जास्त नाही आणत, कारण का ती फेकूनच द्यावं लागते घरी आणून तरी. मग दहा रुपयाची कोथिंबीर आणली, पाहू शकता. शिमला आणली, दहा पंधरा रुपये पाव शिमला आहे, पंधरा रुपये पाव शिमला. आणि त्याच्यानंतरला पाहू शकता पाव किलो शिमला आणली. त्याच्यानंतरला पाव किलो आणलेली आहे भेंडी. बघा म्हणजे गेल्यावरती ना भाजी जर आणायला गेलं ना, लोक खरंच बोलतात की ही भाजी नको ती भाजी नको, पण जो जातो ना भाजी आणायला खरंच त्याला विचारा तो भाजी कशा घेऊन येतो. बघा वीस रुपयाचा वाटाणा, पंधरा रुपयाची भेंडी, पंधरा रुपयाचा शिमला मिरची, वीस रुपयाची मिरची आणलेली आहे. फक्त फक्त आणि फक्त पाच रुपयाचा पुदिना पुदिना आहे, फक्त पाच रुपयाचा पुदिना. बघा याला कोणी बोलेल हा पाच रुपयाचा पुदिना आहे.
तर त्याच्यानंतरला बघा अजून आणलाय कोबी आणलेला. हा हा कोबी जो आहे हा तीस रुपयाचा कोबी आहे. त्यातमध्ये या मिरची आहे, हा वीस रुपयाची मिरची. ही मिरची झालेली आहे आता ही तिखटवाली मिरची आणि ही जी मिरची आहे साधीवाली, तर ही मिरची आहे वीस रुपयाची. हे बघा चाळीस रुपये पाव मिरची झाली ही सुद्धा तिखट मिरची. तर ही आहे. त्याच्यानंतरला मी आणलेली आहे फुलं बघा. हे आहे म्हणजे याचे आपट्याची पानं आहे, दसऱ्याला देतात ते. तर ही आणली वीस रुपयाची. तर वीस रुपयाची किती आले ते तुम्हाला दाखवते मी आता. वीस रुपयाची जुडी आहे, पाहू शकता. ह्याला काही आता वीस रुपयाच्या जुडीत बघा फक्त एक काडी आलेली आहे. वीस रुपयाची ही का जुडी आहे का, पाहू शकता. दोन काड्या आहे वीस रुपयामध्ये, पाहू शकता. याला फक्त उद्याच्या दिवसच महत्त्व असतं ना, तर याला कोणी विचारत नाही. पण पाहू शकता ही गावाला अशी झाडं असतात, पण ह्याला बघा ही वीस रुपयाची, तुम्हाला माहीत असेल हे भाताचं हे आहे. तर हे कसं तोरणाला लावायला हे याला शगुन म्हणजे काहीतरी आहे याच्या पाठीमागं महत्त्व, तर हे लावलं जातं, तोरणामध्ये लावलं जातं, जेणेकरून त्याला शुभ मानलं जातं. याच्यात काहीतरी असेल असं मला एवढं काही माहीत नाही, पण हे लावतात. तर हे सुद्धा घेऊन आले. हे आहे जुडी आहे वीस रुपयाची, तर ही वीस रुपयाची जुडी आहे. हे बघा आता मी दाखवते तुम्हाला गोंडा. तो गोंडा बघा, मिक्स गोंडा आणलाय मी आता, अर्धा किलो गोंडा आणलाय. हा कोणी बोलेल का, आणि अर्धा किलो गोंडा आहे बघा, अर्धा किलो गोंडा आहे. तर हा आहे ऐंशी रुपयाचा गोंडा, म्हणजे चाळीस रुपये पाव गोंडा आहे. तर मी अर्धा किलो घेऊन आले आणि का अर्धा किलोमध्येच खूप हे होते हा बघा. तरी म्हणजे गोंडा छान भेटला, नाही तर तो दुसरा ओला गोंडा होता तो पन्नास रुपयाचा अर्धा होता, पण त्याला काही महत्त्व नाही. तर बघा गोंडा किती छान आहे आणि सुक्का आहे एकदम मस्त, म्हणून मग मी आणला ऐंशी रुपयाचा अर्धा किलो गोंडा आणलाय. तर पाहू शकता हे असं आहे. तर एवढ्या भाज्या महाग झाल्यात बघा पावसामुळे. खरंच काय करायचं, काय खायचं आणि काय नाही कळत नाही. तर आता याला याला उद्याचं म्हणजे याला रोजच लागतं हे, पण पावसामुळे हा एवढा महाग आहे ना. तर गेल्या वर्षी पन्नास रुपयाचा अर्धा किलो गोंडा मी आणला होता, ते पण छान असा. पण यावर्षी बघा पावसामुळे सगळं काही महाग झालंय, त्याच्यामुळे ना काहीच स्वस्त नाही राहिलं, सगळंच महाग झालंय. तर आता तर गावाला पण एवढा असेल का नाही माहीत नाही मला, पण इकडं तर बघा एवढा भाजीला वगैरे एवढा हे आहे.
तुमच्याकडं पण कसा आहे म्हणजे गोंड्याला काय भाव आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळा आहे. तर आमच्याकडं असा भाव आहे आजच्या दिवसाला. एनी टाईम तर मी जास्त आणत नाही, मी फक्त म्हणजे दोन तीन दिवसा मिळून दहा दहा रुपयाची वीस रुपयाची फुलं आणते, तेव्हा ती स्वस्त असतात आणि चांगली पण असतात. तर आता बघा हे एवढं आणलेलं आहे, तर हे मी तुम्हाला कितीचं झालं आहे तुम्हाला मी सांगते आता. ऐंशी रुपयाचा गोंडा झाला आहे. हे जी जुडी आहे ही ती वीस रुपयाची झाली. फक्त फुलंच सांगते, फुलांचा भाव ऐंशी आणि हे वीस हे शंभर झाले, प्लस हे पानं आपट्या याची पानं आपट्याची पानं, तर हे वीस रुपयाचे, म्हणजे किती झाले एकशे वीस रुपयाची नुसतं फुलं झाली. त्यातमध्ये आता भाजीचं सांगते तुम्हाला, वीस रुपयाची मिरची, वीस रुपयाची ती मिरची चाळीस रुपये झाले, प्लस तीस रुपयाचा कोबीचा कांदा झाला, चाळीस आणि तीस झाले सत्तर, चाळीस आणि तीस झाले सत्तर, चाळीस आणि साठ सत्तर झाले. आणि वीस पंधराची भेंडी आणि पंधराची शिमला ते तीस, सत्तर ऐंशी नव्वद शंभर, शंभर रुपये ते, आणि वाटाण्याचे वीस रुपये, एकशे वीस, आणि कोथिंबीर दहा रुपयाची, पुदिना पाच रुपयाचा. तर विचार करा म्हणजे एकशे तीस रुपये माझे याचे झाले सगळे इकडून तिकडून हे करून. म्हणजे एवढं भाजीला एका एकदा गेला तर पाहू शकता एवढं पैसे जातात भाजीचे. आणि लोकांना काय वाटतं काय भाजीला, हां भाजी हीच नको तीच नको, घरातले लोक बोलतात ना भाजी मला हीच नाही आवडत तीच नाही आवडत, पण भाजी आणायला जेव्हा जातो ना जो त्याला प्रश्न पडतात की नक्की भाजी काय घेऊ आणि कितीची घेऊ. जर एखाद्याला जर एवढे एवढेच जर सांगितले, एवढेच पैसे दिलेत आणि तू एवढ्या तेवढ्या भाज्या घेऊन ये, तर त्यांनी कसं आणायचं? ज्यांना माहीतच नाही घरात बसून की भाजीचा भाव काय आहे, त्यांनी भाजी कशी आणायची मला सांगा. तर एवढे भाव एवढे म्हणजे भाजीला एवढे भाव वाढलेत का, तर फक्त पावसामुळे. का तर पावसामुळे भरपूर पिकं जे आहेत आलेली पिकं गेलेली, म्हणजे भाज्या पालेभाज्या पालेभाज्या तर आता नाहीच येतच नाही, कारण का पालेभाज्या ज्या आहेत ना त्यासुद्धा अशा सडलेल्या भेटतात ते. आणि ते पण आज मेथीची भाजी विचारली, फक्त आणि फक्त एवढीच जुडी होती पन्नास रुपयाला होती. विचारा करा ती घेऊन पन्नास रुपयाची कोणी खायची, ती एकाने खायची का घरात जर दहा माणसं असेल तर ती मेथीची भाजी खायची कशी आणि ती किती आणायची, मग विचार करा. कोथिंबीरची जुडी जी दहा रुपयाला आणि वीस रुपयाला होती ती जुडी झालेली आहे आता आज पन्नास रुपयाला, ती पण एवढी जुडी आहे. तर त्याच्यातली पाहू शकता मी तुम्हाला दाखवते मी कोथिंबीर किती आली दहा रुपयाची, त्याच्यात तर अर्धा कढीपत्ताच आहे, तुम्हाला दाखवते. तुम्ही बोलसान की खरं सांगते खोटे, पाहू शकता फक्त आणि एवढी आणि एवढी कोथिंबीर पाहू शकता. ही वीस रुपयाची कोथिंबीर कोणी बोलेल हिला को ही वीस रुपयाची कोथिंबीर आहे फक्त आणि फक्त वीस रुपयाची, एकदाच वापरली संपला विषयीचा.
एकदाच भाजीला दोन वेळा भाजी बनवली, एका भाजी दोन भाजीचीच कोथिंबीर आहे फक्त. म्हणजे विचार करा किती महागाई आणि किती काय. आपण इथं आपल्याला जेवढं आपल्याकडून घेतात ना तेवढा अर्धा भावसुद्धा शेतकऱ्याला भेटत नाही. मग त्या शेतकरी काय करणार मला सांगा, जगेल का मरेल तो शेतकरी सांगा. म्हणजे सरकार एवढं हे करतंय, घेणं घेताना म्हणजे जे माल माल घेतात लोक, ती लोक किती म्हणजे जे आहेत ना व्यापारी लोक, ती लोक कसं घेतात आणि आपल्याला इकडं कसं देतात याच्यावरूनच कळते की खरंच शेतकऱ्याला किती भेटत असेल. त्याची साधी मजुरीसुद्धा त्याला भेटत नाही, कमसे कम त्याला मजुरी तरी भेटली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडं म्हणजे गोंडा किंवा म्हणजे काय भाज्यांचा भाव असेल तो पण नक्की सांगा. म्हणजे बरोबर आहे का चूक आहे, माझ्या मते मी मला जे वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर असे आहे आमच्याकडे भाजीचे भाव. तर तुम्हाला सर्वांना उद्याच्या उद्या आहे दसरा, तर ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून किंवा माझ्या सहपरिवाराकडून सहकुटुंबाकडून तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा हा तुमच्यासाठी खूप आनंदाचा, उत्साही आणि सुखदायी जावो, तुम्हाला चांगले आरोग्य लाभो असेच मी प्रार्थना करेन गणपती बाप्पाकडे. तर शुभ दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला व्हिडिओला इथंच एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, स्वस्त मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.